नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, सोळा एप्रिलला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी म्हणजे प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी किंवा एका पत्नीनं आपल्या मिस्टरांसाठी, नवऱ्यासाठी एक उपाय करायचा आहे. खरं तर तुमच्याही मिस्टरांचा म्हणजे जॉबमध्ये काही अडथळे असतील किंवा कितीही म्हणजे जॉबमध्ये, नोकरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करून घेतलं जातं तिथं, पण तुम्हाला त्या कामाच्या मोबदला तेवढा मिळत नाहीये किंवा तुमचीही मुलं म्हणजे नाही का अभ्यास केलेला लक्षात राहत नाहीये तुमचा, तरी सुद्धा जे काही अडथळे अडथळे असतील तर ते तुम्हाला ह्या गोष्टीने, ह्या उपायाने बघा दूर होतील. यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक उपाय मी सांगणार आहे, तर ते तुम्हाला करायचा आहे बघा. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत पाळलं जातं. तर बघा, ह्या महिन्यातील एप्रिल महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही सोळा एप्रिल ला आलेली आहे. वार बुधवार आहे. या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा. तर ज्यांना खरंच म्हणजे नाही का अथवा जे स्पर्धा परीक्षा देत आहेत किंवा जे मुलं आहेत की बाबा एक्झाम चालू आहे, कितीही अभ्यास करतायत पण त्यांच्या लक्षात राहत नाहीये, तर त्यांच्यासाठी बुद्धीचे देवता आपल्या गणपती बाप्पांना काही उपाय करायचे आहेत या दिवशी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर ते मी सांगणार आहे व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याही घराजवळ किंवा गावात जिथे कुठे गणपतीचं मंदिर आहे तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी तुम्हाला लाल वस्त्र परिधान करायचे आहेत. गणपती बाप्पाला लाल रंग, लाल फूल बघा खूप आवडीचा आहे बघा, प्रिय आहे त्यांचा. त्याच्यामुळे आपल्याला आपण हे व्रत करत असतो, व्रत पाळत असतो आणि गणेश भक्तांसाठी हा दिवस संकष्टी चतुर्थी म्हणजे खरंच खूप मोठा. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करत असताना देखील तुम्ही जर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं तर अतिउत्तम. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरात जायचं आहे. तिथं तुम्हाला म्हणजे नाही का गणपती बाप्पांना दुर्वार्पण, एकवीस दुर्वार्पण करायचे आहे. त्याच्यानंतरला सेंदूर देखील अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना सेंदूर लावायचा आहे आणि तोच सेंदूर म्हणजे जर एखादी आई आपल्या मुलांसाठी ही उपाय किंवा सेवा करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की गणपती बाप्पाला सेंदूर लावल्यानंतर ना तोच सेंदूर आपल्याही घरात आणून स्वतःला लावायचा आहे. त्याच्यानंतर ना आपल्या मुलांना, मिस्टरांना लावायचा आहे तुमच्या. तर बघा, जेव्हा आपण हा उपाय करतो ना म्हणजे आपल्या गणप म्हणजे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे देखील करायचं आहे. त्याच्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही मंदिरात उपाय करायचा असेल तरी मंदिरात करू शकता किंवा जर तुमच्याही घरी प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो वगैरे असतोच, तर तुम्हाला घरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला जरी मंदिरात गेला तरी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पावशेर, अर्धा पावशेर, छटाक वगैरे तुम्ही हिरवे मूग तुम्हाला न्यायचे आहेत. तिथं तुम्हाला दान करायचे आहेत गणपती मंदिरात, गणपती बाप्पांच्या मंदिरात हे तुम्हाला दान करायचं आहे. बघा गणपती बाप्पांना म्हणजे जास्वंदीचं फूल, दुर्वा, त्याच्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक हे सर्व खूप आवडीचं आहे, खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहेत. त्याच्यानंतर ना तुम्हाला हिरवा मूग देखील घेऊन जायचा आहे आणि तिथं तुम्हाला ते दान करायचे आहेत. बघा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बघा ते दान करत असताना देखील आपल्याला ती इच्छा बोलायची आहे, जी काही तुमची इच्छा आहे किंवा तुमच्या मिस्टरांचं म्हणजे नवऱ्याचं जॉबच्या ठिकाणी काही ना काही अडचणी येत आहेत किंवा वरिष्ठ लोक तुमच्याही मिस्टरांना जॉबच्या ठिकाणी खूप त्रास देत आहेत, काही ना काही अडचणी येत आहेत, त्याच्यानंतर मनासारखा जॉब भेटत नाहीये किंवा जिथं जॉब आहे मनासारखा पण तिथं वरिष्ठ त्रास देत आहेत किंवा मनासारखा मोबदला भेटत नाहीये कामाच्या बदल्यात, तर ह्या सगळ्या गोष्टीची अडचणी असतील किंवा मुलं स्पर्धा परीक्षा देत आहे तर तिथं देखील त्यांना बघा एक एक मार्क सुद्धा तिथं आपल्याला आवश्यक असतो. आणि बघा विघ्नहर्ता गणपती बाप्पांना आपण याच गोष्टीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि बघा तेच गणपती बाप्पा बुद्धीचे देखील देवता आहेत आणि हिरवे मूग हे हिरव्या मुखावरती बुध ग्रहाचा प्रभाव असतो आणि बुध ग्रह म्हणजेच गणपती बाप्पा. तर आपल्याला काय करायचं आहे या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही घरी उपाय करत असाल तर एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला काय करायचं आहे तर एक एक मूग बघा सुरुवातीला तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन जरी तुम्ही केलं तरी ठीक आहे, पण जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पंचामृत किंवा पाण्याने दुधाने जर तुम्ही अभिषेक करत असाल, पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध, तूप हे सर्व पाच गोष्टींनी मिळून पंचामृत होत असतं. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे तुम्हाला. ते पंचामृत बनवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे या दिवशी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षक म्हणणं शक्य असेल तर तुम्हाला काय करायचं, दहा वेळा गणपती अथर्वशीर्षक म्हणायचं आहे आणि अकराव्या वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक म्हणून फलश्रुती देखील म्हणायची आहे. जर एक वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्षक म्हणत असाल तर त्यावेळेस फलश्रुती सकट तुम्हाला म्हणायचं आहे. फक्त गणपती अथर्वशीर्षक म्हणत असताना जर तुम्ही अभिषेक करत असाल तर फलश्रुती म्हणत असताना तुम्हाला फक्त हात जोडून बसायचं आहे, तेव्हा अभिषेक करायचा नाहीये. आणि ज्यांना खरंच म्हणजे नाही का संस्कृतमध्ये गणपती अथर्वशीर्षक आहे, ज्यांना खरंच शक्य नाहीये म्हणणं, तर तुम्ही युट्यूबला लावून देखील हे करू शकता, म्हणजे अभिषेक करू शकता. फक्त एवढंच की ते करत असताना, एवढी प्रभावी सेवा करत असताना आपलं लक्ष सुद्धा तिथंच पाहिजे. कारण कसं आपण ऐकून जर ते करत असेल तर आपलं लक्ष, आपलं मन कुठेतरी भरकटलं जातं. त्याच्यामुळे जर म्हणत जर आपण ते करत असेल अभिषेक, तर कुठेतरी आपण ती मनापासून सेवा करतो बघा. आणि जरी तुम्हाला ते शक्य नसेल करणं तरी सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं एकशे आठ वेळा म्हणत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर ना गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ना गणपती बाप्पांना म्हणजे नाही का धूपदीप दाखवायचा आहे, फुलं जास्वंदीचे फुल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही कोणतंही लाल रंगाचं फुल अर्पण करत असाल तरीही चालेल. त्याच्यानंतर ना गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला जानवं गणपती बाप्पांना ला घालायचं आहे बघा. जानवं म्हणजे जे कापसाचं आपण बनवतो कापसाच्या वातीपासून, तर ते जानवं त्याला म्हणतात बघा. तर ते देखील तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला एकवीस मूग घ्यायचं आहेत आणि एकवीस मूग घेतल्यानंतर ना आपल्या उजव्या हातात एकवीस मूग घ्यायचं आहेत. जी काही तुमची इच्छा आहे की मुलांच्या शिक्षणात प्रगती व्हावी किंवा तुमची मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत किंवा त्यांच्या ह्याच्यासाठी म्हणजे नाही का परीक्षेत पास होण्यासाठी बघा, जेवढे आपल्या प्रयत्न कष्ट असतात ना तेवढं म्हणजे नव्याण्णव टक्के जरी कष्ट असले तरी एक टक्का आपलं नशीब असतं. कुठंतरी विज्ञानाबरोबर अध्यात्माला धरणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्हाला एकवीस मूग घ्यायचा आहे हा उजव्या हातात. त्यानंतर तुमची जी काही कोणती इच्छा आहे, तुमच्या मिस्टरांचा जॉब वगैरे त्या संदर्भात किंवा मुलं अभ्यास करत नाही, त्यांच्या लक्षात राहत नाहीये बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे त्यांना आपण जे काही तुमची म्हणजे इच्छा आहे किंवा मुलांचं लग्न जमत नाहीये किंवा स्थळ येत आहेत पण पुढची बोलणी होत नाहीये, तर जी कोणती तुमची कोणतीही इच्छा असू दे तर ते तुम्ही बोलायची आहे. आणि त्यानंतर इच्छा बोलून झाल्यानंतर त्यातला एक एक मूग, हिरवा मूगच घ्यायचा आहे बघा, एक एक मूग घ्यायचा आहे आणि ते गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं म्हणत तुम्हाला ते एकवीस मूग गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ते मूग प्रसाद म्हणून तुम्ही नाही का भाजीत किंवा कशात तुम्ही जे काही स्वयंपाक करता त्यात देखील तुम्ही ते वापरू शकता. फक्त ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे, ते आपल्याला कुठेही सोडायचे नाही किंवा तुम्हाला म्हणजे नाही का पक्ष्यांना देखील घालायचे नाहीयेत, तर ते तुम्ही प्रसाद म्हणून घ्या, म्हणजे नाही का हे करायचे आहेत. आणि मुलांना या दिवशी खरं तर गणपती अथर्वशीर्षक म्हणण्यासाठी बसवा. एकदा एकदा तरी मुलांना गणपती अथर्वशीर्षक म्हणण्यासाठी सांगा बघा. जेव्हा मुलं स्वतःहून गणपती अथर्वशीर्षक म्हणतात ना तेव्हा, आणि रोज जर म्हणत असतील ना तर अतिउत्तम एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. कारण जेव्हा आपण आपल्या आयुष्यात जे काही संकट असतात ते जर गणपती बाप्पांना सांगून, आपली इच्छा सांगून जर कोणत्याही सेवेला तुम्ही सुरुवात करत असाल ना तर ते गणपती बाप्पा विघ्नहर्ता आपल्या त्या संकटातून आपल्याला बाहेर काढून आपल्याला सुयोग्य मार्ग दाखवतात बघा, आपली इच्छा पूर्ण करत असतात. आणि तसंच आपल्या मुलांच्याही बुद्धिमत्तेत वाढ होण्यासाठी जर तुम्ही गणपती अथर्वशीर्षक जर मुलांना रोज म्हणायला लावत असाल तर अतिउत्तम एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. किंवा तुम्ही गणपती स्तोत्र सुद्धा मुलांना म्हणायला लावू शकता. त्याच्यानंतर ना जरी ते शक्य नसेल तरी तुम्ही युट्यूबला लावून देखील तुम्ही मुलांना ऐकायला लावू शकता. किंवा तुम्ही एक माळ तरी मुलांना ओम गण गणपती नमः हे मंत्राचा एक माळ सुद्धा तुम्ही मुलांना करायला लावू शकता बघा. तर तुम्हाला ह्या सर्व सेवा म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायच्याच आहेत. खूप सारी खूप प्रभावशाली सेवा आहे ही, खूप जणांनी केलेली आहे आणि त्यांना खरंच खूप मोठा अनुभव देखील आलेला आहे. फक्त सेवा ही मनापासून झाली पाहिजे. आपण जी काही सेवा करतो, जी काही म्हणजे नाही का देवाची सेवा पारायण करतो, त्यात आपण जर मनापासून श्रद्धेने जर करत असाल तर तुमची कोणतीही इच्छा असू देत, कितीही मोठी अशक्य गोष्ट असू देत, तरी सुद्धा ती होते म्हणजे होतेच. फक्त तुमची इच्छाशक्ती आणि मनात पॉझिटिव्हिटी असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर बघा, हा उपाय तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच करायचा आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.